हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर आज सगळ्यात पहिल्यांदा सकाळ सकाळी स्वयंपाकाची तयारी म्हटलं करून घ्यावी मुलांचं आवरायच्या आधी, कारण मुलांना एकदा आवरल्यानंतर सकाळी दूध वगैरे पिऊन झालं होतं त्यांचं, पण आता म्हटलं नाश्ताही द्यावा काहीतरी, तर त्याच्यासाठी म्हटलं नाश्ताही होईल आणि टिफिनलाही होईल म्हणून मी फ्रँकी रोल दिला, कारण स्वराजचे आता सध्या स्पोर्ट्स चालू आहेत. आणि ते पाठीमागे पाहू शकता याचा एकीकडे ब्रश चाललेला आहे, एकीकडे मस्ती चालली हिंदवीसोबत. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी दोघांची मस्ती चालते. मी आज सकाळ सकाळी भाजी घेऊन आली होती, ती भाजी काढून ठेवायची होती, पण हिंदवी सगळा पसारा करते नंतर म्हणून तशीच ठेवून दिलेली थोड्या वेळासाठी. पटापट बॅग भरून घ्यायची. बॅग कुठे तुझे?
आज आम्हाला बॅग भरायची गरज नाही, कारण आज आम्हाला काहीच बुक्स नाही आणायचे, कारण आज स्पोर्ट्स डे आहे आणि आज आमचे कबड्डी व लंगडी आहे.
स्पोर्ट्स कबड्डी आणि लंगडी आज दोन्ही आहे.
मला ते माहीत नाही त्यांची नावं.
कुठले कुठले गेम आहेत?
मला कबड्डी ते माहिती आहे, कबड्डी, लंगडी आणि काय आ
गोळाफेक वगैरे असतो? गोळाफेक वगैरे. ए तिकडे जा, इथं जा.
खो खो तर कॅन्सल, खो खो काय खो खो कॅन्सल झाले.
हां तुलाच दाखवते ना, जा तिथं. का खो खो का कॅन्सल केला?
अं, काय माहीत, प्रिन्सिपल मॅमनी सांगितलं असेल.
मला काय मम्मी पियानो करा.
जास्त काही मला सांगत.
पियानो पण.
मला
कोलगेट कोण उचलणार?
आज मी
कशी वाजवते?
वाजवून दाखव.
अभ्यास करायला घे. इथे हिंदवीचा पियानो वाजवून बाहेर बघायला आले, तिला म्हटलं बस वाजव, तर ती पण आली माझ्या पाठी. तो ऑलरेडी हा आत बाहेर पसारा करून नंतर ती आतमध्ये आली होती. तर आता म्हटलं जाऊ दे त्यांचा पसारा, आता नंतर आवरते, पहिल्यांदा मुलांना नाश्ता देते म्हणून आता इथे पहिल्यांदा त्यांना नाश्ता आता बनवून झालेला आहे. तर त्याला टोमॅटो सॉस वगैरे के त्याचबरोबर मेयोनीज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लावून घेतल्या आणि पटकन फ्रँकी बनवली आणि स्वराजला दिली खायला, कारण सकाळी आता थंडी वाजते त्यामुळे मुलं खूप उशिरा उठतात, जवळजवळ नऊ वाजता उठतात. मग तोपर्यंत माझं बाकीचं सगळं आवरून होतं, म्हणजे देवपूजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून घेते, घरातले जे काही क्लिनिंग वगैरे आहे ते करून घेते पहिल्यांदा. कशी बसते दाखव, कशी पाय टेकून कशी बसलेली, अशी बसून जेवते तू. तुला फ्रँकी आवडली का? हं? जरा केस अशी करावी थोडीशी, करत जा ना अशी केस. हिंदवी, ए हिंदवी ऐक ना माझं, तू का नाही ऐकत माझं?
नाही नाही
का नाही ऐकत? का?
फ्रँकी कशी? हां बघते. फ्रँकी कशी झाले?
मस्त झाले.
तुला आवडते फ्रँकी? हां, तुला अशी फ्रँकी आवडते? पडशील पडशील इकडे पडशील. तरी बघू शकता ह्या अशी बसते आणि मग जेवायला बसते. अशी ही हिंदवीची सकाळ सकाळची स्टाईल असते जेवणाची. सोप्यावर बस ना बाबू, नको तिथे बसू, सोप्यावर बस. शाबास, गुड गर्ल. मग नीट बस, व्यवस्थित बस, तसं त्या इंडिकेटरवर नको बसूस. हां, त्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, सीटवर बस ना, अशी सीटवर बस, इथे सीटवर बस. हां, सीट त्यांना खेळू दे, ती पोरांना खेळू दे त्या. असं बस. ओके, चला अजून देवपूजा वगैरे. हाय हॅलो नमस्कार, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. तर आता झालेले आहे स्वराजला शाळेत सोडण्याची वेळ, जवळपास आता अकरा साडे अकरा झालेले आहेत. तर चला आता जायचं आहे, हिंदवीचं पण आवरून झालेलं आहे, मुलांची तयारी वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. हाय कर, हाय गाईज कर ना, हाय गाईज, हॅलो बोल, बोल ना, तू कशी बोलते बोलून दाखव ना.
नाही बोलते,
हिंदवी असं नाही करायचं, नीट बोलायचं बाळा, बोल.
नाही बोलायचे मला.
अशी लाजते आणि इतर वेळेस चांगली बडबड बडबड चालू असते.
हाय गाईस.
कर परत हाय गाईज कर.
बोलले ना आता, बोलले ना आता, नाही बोलले ना आता, बोलले ना.
बरं नीट बोल, परत बोल. मी नाही शूट केलं, मी शूट नाही केले, ते शूट नाही केले म्हणून कर ना बाळा, बोल ना परत एकदा बोल, परत एकदा प्लीज,
Hi guys.
नीट बोलायचं. Hi guys,
Hi guys.
my name is Hindavi. चल स्वराज पण आलेलं आहे, स्वराजचं पण आवरलेलं आहे. चला आता मी पण आवरून घेते. जरा वेळ होता तर म्हटलं पहिल्यांदा हिंदवीने काढून ठेवलेल्या कपड्यांच्या घड्या घालाव्यात, कारण तिचं रोजचं काम झालेलं आहे. ती काय करते, जेव्हा सकाळी टॉवेल काढायचा असतो आंघोळ करण्याच्या आधी, तर ती सगळी कपडे काढून ठेवते. आणि मग म्हटलं आता इकडे तिकडे टाईमपास करण्यापेक्षा त्या कपड्यांच्या घड्या घालून होतील, म्हणजे दुपारचं एक काम कमी होऊन जाईल. तर त्यासाठी ते कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्यात. आणि त्यानंतर ती आले कॅमेरासमोर, पहा कशी सांगते तिचं नाव.
Hindavi Sudesh Waghmode.
काय आहे तुझं नाव?
Hindavi Sudesh Waghmode.
असं आहे तुझं नाव.
हां.
तुला काय आवडतं?
पप मम्मी.
मम्मी आवडते तुला? तुला त्रास कोण देतं?
दादा.
आणि तुला कुठं जायला आवडतं?
फिरायला.
फिरायला कुठे जायला आवडतं? फिरायलाच
गावी.
गावी आवडतं फिरायला जायला.
हां.
गावी कुठे?
बाय.
बाहेरच आवडतं.
हां.
हो, टॉवेल तो सुकट टाकायचा, जा सुकट. त्यानंतर आंघोळ करून झालेले टॉवेल मुलं काय करतात, सगळं आवरून झालं की कपाटाला अडकवून ठेवतात किंवा बेडवर टाकतात. तर मग ते टॉवेल आता सुकट टाकले. तर आता ही बॅग जी आहे ती नवीन बॅग आहे आणि ती चाललेलं आता हिंदवीचं त्याच्याशी खेळायचं. तर आता सगळे पारोशी कपडे आहेत ते एका साईडला गोळा करून ठेवले, कारण सगळे मिक्स कपडे केले की कधी कधी मग एक इकडे एक तिकडे, मग ते गोळा करताना खूप त्रास होतो. ते ते असे काढून ठेवलेले आहेत एका साईडला.
अगं ती दादाची बॅग नाही, ती पप्पांची बॅग आहे, ती ठेवून दे.
खरं तर दादाचीच बॅग आहे,
पण पप्पांनी काल नेलेली ना माझी व्हाईट ओढणी.
पण माझीच पप्पांनी आता नाही घेतलं.
चला शूज घाला, चला. ज्याने त्याने आपापले शूज घाला. टोपी. हिंदवी
बसवर लक्ष ठेवते.
काय करते तू?
बसवर लक्ष
मला इकडे सांग, काय करते तू?
बसवर लक्ष ठेवते.
तुला इथं लक्ष ठेवायला? इकडे बघ ना.
मला जाते.
हिंदवी तिकडे नको जाऊ ग. काय करत होती, काय करते तू इथे उभी राहून?
स्वराजला बसला सोडून आल्यानंतर पहिल्यांदा ड्रेसिंग टेबल साफ करण्यासाठी घेतलं, कारण कपडे वगैरे भिजत टाकले तर तोपर्यंत म्हटलं बेडमधलं बेडवरचं सगळं आवरून घेऊया, बेडरूममधलं बाकीचा पसाराही आवरूया. तर पहिल्यांदा ड्रेसिंग टेबल साफ करण्यासाठी घेतलं तर ते करेपर्यंत हिला नेलपेंट दिसला तर बोलली मला नेलपेंट लाव. मग सगळ्यात पहिल्यांदा ड्रेसिंग टेबल सगळं व्यवस्थित ठेवून घेतला, कारण तिला आणखीन दुसऱ्या कुठल्या गोष्टी दिसतील तेवढ्या काढत बसते मग ती नंतर. तर म्हणून पहिल्यांदा आधी पायाला लाव बोलली, पायाला लावल्यानंतर लगेच हात केले पुढे, हातालाही लाव. तर अशा प्रकारे तिचे नेलपेंट दिसत आहेत लावलेल्या, तर खूप छान वाटत तिला. नेलपेंटचा कलरही म्हणजे रेड होता तर तोही छान वाटत होता. त्यानंतर सकाळी आणलेले भाजी सगळे असे निवडून वगैरे घेतले, कारण एकदा निवडून ठेवल्यानंतर म्हणजे आपलं निम्मं काम कमी होतं. परत परत तोच पसारा क हातात घेऊन बसायला पण कंटाळा येतो. तर म्हणून सगळं पहिल्यांदा व्यवस्थित नीट करून जिथल्या तिथे ठेवून दिलं. त्यानंतर भाजी वगैरे पण नीट करायची होती. संध्याकाळी आता पावट्याची भाजी बनवणार होते, तर त्याची कोथिंबीर म्हणजे पावट्यासोबतच कोथिंबीर ती काढून ठेवली, ए म्हणजे परत परत कोथिंबीरचा डबाही नको सारखा उघडायला. तर आता मेथीही नीट करायची होती, पण त्याच्या आधी म्हटलं हिंदवीचं म्हणजे जेवणाचा टाईम झाला होता म्हणून म्हटलं आधी जेवायला घ्यावं. तर हिंदवीला आता इथे चारत होते, तर हिंदवीचं चाललं होतं मी पण मम्मी एवढं सगळं बनवलं आहे बघ, क तिच्या म्हणजे टॉईजमधलं होतं ते पिझ्झा बर्गर वगैरे, तर ते तू पण खा असं तिचं चाललेलं होतं. ते सगळं झाल्यानंतर मग मेथीची भाजी वगैरे साफ करून घेतली आणि जी आपली कांद्याची पात आहे ती पण म्हणजे करायचं होतं साफ, पण ती नंतर आता म्हटलं ज्यावेळेस करायची त्यावेळेसच कट करेन म्हणून ठेवून दिली. तर इथे पाहू शकता हिंदवीने आता सगळा हा अशा प्रकारे पसारा घातलेला आहे घरात. आणि परत आता म्हणजे सगळं माझं फरशी वगैरे साफ करून झालं, कपडे वगैरे झाले, त्यानंतर ही पसारा काढून आता परत बसायला लागलेली आहे.
सावकाश हिंदवी, सावकाश, मस्ती करायची नाही.
आता इथून डायरेक्ट संध्याकाळचाच हा व्हिडिओ शूट केलेला आहे. हे आल्यानंतर आम्ही बाईकवर गेलो. त्यानंतर मग जे काही उद्याच्या पूजेचं साहित्य आणायचं होतं ते आणलं. त्यानंतर त्यानंतर घरी आल्यावर आधी सगळ्यात पहिल्यांदा जेवण वगैरे करून घेतलं, कारण जेवण करूनच गेलेले होते. मग बाकीची सगळी भांडी घासली आणि जी काही डबे खाली झाले होते तेही स्वच्छ वेळच्या वेळेतच करते, कारण नंतर मग परत जास्त लोड होत नाही सर्व भांडी घासायला काढल्यानंतर. आणि आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, दोन दिवसाचे व्हिडिओ एकत्र येते. तर दुसऱ्या दिवशी सगळ्यात पहिल्यांदा सगळं आवरल्यानंतर सगळी सकाळची कामं झाल्यानंतर पहिल्यांदा मी देवपूजा करण्यासाठी घेतली. देव सगळ्यांदा सगळे स्वच्छ करायचे होते, कारण आज गुरुवार होता, तर त्यासाठी सगळे देव स्वच्छ करण्यासाठी घेतले. आता इथे प्लेटमध्ये अशा प्रकारे सगळ्या माळा वगैरे इथेच काढून ठेवते. एका साईडला बाजूला पूजा मांडायची आहे, त्याचंही साहित्य काढून ठेवलेलं होतं, कारण आज गुरुवारची पूजा मांडायची होती म्हणून. आणि इथे सगळ्या देवांच्या माळा वगैरे काढून अशा प्रकारे देव माझे आता स्वच्छ करून झाले होते घासून वगैरे. मी पितांबरीनेच देव घासते, कारण किती म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी वापरून झालेल्या आहेत, पण पितांबरी इतकी चकाकी राहत नाही. फक्त पितांबरीने घासल्यानंतर जरा लिक्विडने, आपलं विमचं लिक्विड असतं त्याने एकदा स्वच्छ धुतले की देव एकदम छान असे चकाकतात आणि ते भरपूर दिवस असे छान पण राहतात.
गणपती खेळते असेल ते असे ते असे मी तोपर्यंत
म्हणून मी शक्यतो पितांबरी आणि फक्त लिक्विडचाच वापर करते.
ऐ ऐ ऐ
तर इथे आता हे समया वगैरेही घासायला घेतलेले होते, कारण ते तशाच ठेवते मी, ज्या वेळेस पाहिजेत ना त्यावेळेसच घेते घासण्यासाठी.
काय बनवते?
मॅगी.
अहो, नुसती मॅगी वरची बनवली.
मम्मी दादाला मॅगी.
हा.
मम्मी दादाला मॅगी.
वर पप्पांना भात पण बनव, भात आणि भाजी पण बनव पप्पांना.
पप्पाला भात पाहिजे.
थांब, मी बनवते.
भाताचा कुकर लाव पप्पांसाठी.
थांब.
पप्पाला बनव ना भात. मला कामावर जायचे, लवकर बनव ना.
हा?
दे मला, दे. हा. थांब बसू.
मी मॅगी बनवते.
मॅगी बनवते?
हा, मम्मी दादाला मॅगी बनवते.
अरे वा, छान छान. मम्मीला आणि दादाला बनवते, मला देते मॅगी तू? मला खिचडी पाहिजे, आज माझा उपवास आहे. गेले ना त्याच्यामुळे.
खिचडी. मम्मी, खिचडी घे.
हम्म. खिचडी दिलीस मला? अरे वा, thank you.
Mummy दादाला दिले.
खिचडी मला नाही.
दिले.
अय, पप्पाला नाही खिचडी.
काय देऊ तुला? दूध देऊ प्यायला?
तोंडात नाही घालायचं सगळं, असं नाही करायचं, नुसतं डायरेक्ट असं करायचं, असं करायचं. हम्म, आ, तोंडात नाही.
हिंदवीशी जरा गप्पाटप्पा झाल्यानंतर मी माझा स्वयंपाक चालूच होता त्याचबरोबर, म्हणजे तिच्याशी खेळता खेळता. तर ते स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर टिफिन वगैरे भरून घेतले, नाश्ता दिला सगळ्यांना आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा घेतली ती पूजा मांडून. अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे सकाळी. तर आता ह्या पायऱ्यांचा व्हिडिओ मी काही बनवला नाही, पायऱ्या आणल्या वगैरे त्याचा, तर आता ते नंतर दाखवेन मी कशा प्रकारे म्हणजे बनवून वगैरे घेतल्या त्या आणि कुठून घेतल्या बनवून वगैरे, आणि कलर वगैरे घरीच केलेला आहे. त्यानंतर परत ही संध्याकाळची पूजे म्हणजे संध्याकाळी सगळे दिवे प्रज्वलित केल्यानंतरची ही पूजा आहे. तर कशी वाटली माझी आजची पूजा आणि व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना बाय आणि सर्वांना महालक्ष्मी गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा.